घरशी ना.
बायकोचा उपास धरला.
हा बॉडीगार्ड आजी होच्या वाटी नाद नाही करायचा. आज नाही ऐकत सगळी चष्मे झाला कुण्या मचीट मागे काय घेतो तुमका आयटमला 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 तुमका. अरे जाऊ दे, पैसेच नाही. हॅलो गायस, तर कसे तुम्ही? स्वागत आहे तुमचा रितेश कडे युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो कोलिवलीच्या जत्राला. तर माझ्यावर दर्शन कैलास करंदाच्या लागला मला तो काय करत नाही निघत. दीप शेट पण इकडं आणि तिकडं मम्मी आणि दीदी खिडकीतून बघते. बाई, पैसे दे पैसे.
तिकडे
पैसे मम्मी.
किती देऊ?
500.
आधार देतो ना.
बोलायच्या हातात काय नाही. इकडं बालू आमच्या गाडी घेऊन फिरतोय. बरं, तुला गाडी आणू का जत्रेतून? कुत्रा तिकडे ठेवलेला आहे. दीप शेटनी आपली बुलेट काढले. कावासाकी कावासाकी नाद नाही करायचा. दर्शन शेट्टी पण इकडे.
बॅटरी डाऊन झाली, 10% वाले.
हा, 10% आले चार्जिंगचे. चला काय बघू दे आपल्यावर आता कोण कोण आहे. डायरेक्ट तिकडेच भेटू. फाट्यावर पोचला आणि बघा कुणी आहे, सगळे आले.
मोहनच्या खाली या. मोहनच्या खाली कुठं?
7-8 जण आहेत, अजून दोन जण आहेत त्यात.
मोहनच्या इथून गॅप.
हे बघा.
9 7.
ते ना आपली माणसं. काय आम्ही पोहोचलो, फक्त 5 मिनिटाचा रस्ता होता आणि कुणी व्हायचे इकडे रील शूट करायला घेतले.
लगेच.
इकडे कोण आपला दर्शन शेट आहे कॅमेरामॅन, तुषार विषार आहे. तर कायलच भाई, अजून आमचं दोन जण नाही आली. चला काय जत्रा फिरतो, तुम्हाला दाखवतो, रील काढून घेतो. गाईज, आता आम्ही निघलो जत्रेत फिरायला. टीम बघा, टीम बघा आपली आखी कुटारी संघटनाची अख्खी गँग आहे. बॅटी बिटी टार घेऊन आला घरशी ना. हे बघा आमच्या, हे बघा सगळे आले आहेत. गाईज, आता बघू दे कशी जत्रा आहे, काय विषय आहे त्या. फक्त गुल्फीचा नाद. वा. इकडं मोठा माणा नाही भेटत इथं मग मासा.
मोठा पाहिजे. मोठा पाहिजे आम्हाला नाही बसायचं.
बारीक पण गाईच आपण त्या तो तिथं फुगा आहे, त्याच्यात बारीक पण पका गेलो. आता त्याला परत विचारू, बघू आम्हाला घेतोय का.
नाही घेतला, मारीन मी त्याला.
नको नको नको. अरे जागीच जागीच घुसतात कुटुंब पण. गाईच बेकार पोर आहेत, नाद नाही करायचा पोरांचा. दर्शा, बायकोला घे, चल जाऊ दे.
बायको टाइम आहे 4, 2, 3, 4 वर्ष.
2, 3, 4. नक्की किती बोलायचं तुला?
4 वर्ष.
नक्की किती बोलायचं सांग.
4 वर्ष.
अरे काय बॅट इथं जत्रेमध्ये बॅट घेऊन आला. मनोज ब्लॉगर पण आहेत, मनोज डायरेक्ट पण आहे ब्लॉगर.
मला काय रे रितेश?
काय बोलतो?
हा चल, काय नाही, काय बॅट बीट नाही. प्रथमेश म्हणतो बारीक पोरांच्या याच्या केला ते उड्या मारायच्या, उड्या उड्या का मारायच्या तुला? हा केवढाच आहे तुला यांचा. ए दीप गाजरा घे. ए दर्शा इथं तरी घे पैसे बायकोला. तो कुण्या एकट्या एकट्या जाते बघ, त्या कुण्याचा काय विषय आहे का?
आयटम बिटम आले असं तोच जातोय नुसता.
तो नुसता पुढे जातो. काय रे कुण्या लाल शालूवरती. हा. शाहरुख खान, ए शाहरुख खान इकडे बघ ना, शाहरुख खानला धरलेला मोकार धरलेला शाहरुख खानला. दशा लाल शाव घे, लाल शाव.
चल आपण तुला खायचे का?
नको? हा पायटा पायटा नको नको, नंतर नंतर बघू नंतर.
टेस्ट करू मग आपण. कशी आहे? चांगली वाटली तरच घेऊ.
आता सध्या कसा फिरू, मग नंतर बघू. हा हा तर काय टेन्शन नाही, टेस्ट पीस करायचा.
घ्यायचे का? टेस्ट करायचे.
यो बघ जतीन कठीण आहे आतमध्ये. काय आज काय गर्दी नाही, काय विषय नाही. काय जास्त काय गर्दी वाटते का तुला? काय गर्दी नाही, काय गर्दी नाही. सगळा खुल्ला खुल्ला काम आहे, काय माझ्या नाही. गोगल बिगल घेतो का दर्शन? घे रे, नको. आता आता आपण काय मंदिरामध्ये जाऊ, पाय पडू, बघू मंदिरामध्ये कशी गर्दी आहे कशी नाही. हा 100%. काय आता लाईनीला तर नाही थांबत, फुल मोठी लाईन आहे. हा सुरेश दा चला, आम्ही नाही थांबत, लय मोठी लाईन आहे. जागे कल्टी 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 लगेच कल्टी, जाम गर्दी आहे. गाई दर्शक कशी लाईन आहे? नको ना, लय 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 लांब. हा? अरे पाण्या शेट, पाण्या शेट लाय गाई जावला ना, कॉल करता राहिला. इकडे ब्लॉगर पण आहेत. पाण्या शेट काय बोलतो? आता कुठं आला?
पैसे घालून
काय
इधर से जाने का उधर से वाकडा मुड़ने का.
चला चला चला, काहीच नाही गर्दी, काहीच नाही यंदा, काहीच नाही गर्दी सगळी. आज मंगळवार आहे ना, त्याच्यामुळे काहीच नाही गर्दी.
आयटम.
यो, अरे नाही ऐकत. पर्स घे कुण्या, कुणी पर्स घे. अरे असं दे. नाही तर पोरांना घे तुझ्या. मग काय बोंग घ्यायची माझ्या नाही, आपल्यालाच काहीतरी दहशत करायला लागेल. हा काय घेतो झुमका?
आयटमला आयटमला आयटमला
आयटमला झुमका. अरे जाऊ दे, पैसेच नाही म्हणतो. हा गंडवलं. हा काढ. हा नाही तर नको काढू, काय नाही तर नको काढू. इकडे खेळायच्या त्या त्या खेळायला याच्यात नाही पैसे घालू.
60 रुपये लय.
आयला. जागेवरती हे वाट लावतील. इकडे खेळ बघूया काय कोणता खेळ. बिस्किट आहेत काय फक्त?
पैसे आहेत ना. हा. अरे म्हणून वाया गेला.
बिस्किटांच्या आला काय तू? बिस्किटांच्या काय बोलायचं?
आम्ही ट्राय करेंगे.
मुंगूस नाही नाही गेला बघा.
टपला डायरेक्ट.
हा नाही, यातल्या नीट नाही ना गेला तू, बघा फक्त.
यज्ञ यज्ञ.
यातल्या 50 रुपये, 50 रुपये.
हो नाही, 50 रुपये गेला. ए 50 रुपये नको टाकू, काहीतरी टाक.
बिस्किट तरी काय काला होईल.
गेला गेला गेला. ए, घे घे पडला त्याच्या.
नाही नाही नाही, यांचा काय काम नाही या केला विलाचा गपचाला काहीतरी दुसरा काहीतरी खाऊ. ए चल रे. आला. काय बोलतो शेठ?
बाईला आपलं फॉलो करा, सबस्क्राईब करा.
आला. नक्कीच गाईस करा. याला कसा वाटत तुला?
ऊन लागतोय.
ऊन लागतं मग तुला काही इथं कसं चालू का? झुमका झुमकाला तिकडे गेला. आता वाट नाही गेला की, वाट नाही गेला की, वाट नाही. येड आहेत ते. इकडे बघूया, दर्शन आज घ्या ना रे. फुल पब्लिक, पब्लिक कशी आहे, पब्लिक कशी आहे आपली. दर्शन इकडे एकटा एकटा चाललाय. आता मंगलसूत्र घेतो वाटतं, काय वाटत नाही. दर्शन काय विषय तुझा नक्की मला काय समजलं नाही.
दिसतच नाही चांगला.
काय टोपी हो, चल ऊन लागतं ना, परत घे. बांगडे घे, बांगड्या बांगड्या घे.
नो, सोन्याचे घेईन.
सोन्याच्या? अरे सोन्याच्या इथं बँड नाही, तू काय गेली सोन्याच्या कधी आता? परत घे, चल जाऊ दे. घे घे रे, घे रे, असू दे. वहिनीला घे काहीतरी मग, कानातली घे, चल कानातली घे वहिनीला. अरे एक पोंगा तरी घे मग वाजवायला.
काय?
पोंगा घे एक वाजवायला. तोंडातून आवाज यावा लागला. अरे महेश दा, अरे राजा कुठे? राजा राजा कुठे?
बोल ना तू, तोंडाची बोट काढ.
आला. चला चला दर्शक घे. हा. नक्की काय ते पोरं आपली बरोबर नाही, कुठं पण डायरेक्ट जातात. हे बघ, हे बघ, आली सगळी आली. हे कुठं पण कुठं पण हिंडत्यान. वाज ए.
20 दे. 10 रुपये म्हणतो, 10 रुपये. मग जाऊ द्या. 10 रुपये बोलत डायरेक्ट तुम्ही ठेवला. काय दहशत आहे, दहशत. ए कुण्या चष्मा घे, गॉगल घे. ए दरच्या पैसे घे. 150 दे का? ए, 10 रुपये. ए यांचा काय विषय काय समजत नाही. ए तुम्ही या काय ना पोंग घ्या ना.
पोंग घ्या पोंग. पुन्हा पैसे
हा.
काय रे, इथं काहीच नाही पोंग.
अहो, यार, याला पाठी घातलाय, याला पाठी घातलाय आमच्या कालूला. कुण्या तुझ्या माग आलाय कुत्रा.
कुण्या तुझा पोरे आलाय.
कुण्याचा बरे कुणी काय विषय? कुत्री पण नको सोडू तू आता. ए दर्शा, तू जास्त ते आता मंगळसूत्रांक जातोय, तो घ्यायचा विचार असला तर घेऊन टाक.
घेऊन देतो.
आता झालंच पाय मे महिन्याच्या आत.
हा.
घेऊन देतो ते का?
नाही हा, थंडीच्या आधी कर.
थंडीच्या अगोदर गरमी येईल तुला.
हा मग काय टेन्शन नको ठेवू कसला. हा ना. कुण्या गजरे इकडे घेतो का? कुण्या गजरे इकडे घेतो? बोंगानी कसा घेतो तुम्हाला समजत नाही काय. सुजा बघा, सुजा एकटाच घरात घरात बसलाय घरात. तू घरात बसून करते काय? ये ना, चल फिरू जरा नंतर येऊ. काय घेतो ना तुला, तू काय टेन्शन घेतोय? तू कधी आलाय? काल आलाय का? मग काय सोय सोय बी काय आहे का नाही?
नमस्कार.
नको, उपवास आहे आज. नको ना, उपवास आहे ना, जेवायचंच नाही, जेवायचंच नाही, नको, उपवास आहे. हा ना, तू चल, तू काय इथे थांबलाय? हा चल चल, आम्ही नाही नाही नको.
चल जेवायला.
नको, नाही जात. उपवास आहे.
बायको
हा धरला बायको. काय बोलतोय बघा. हा तेवढंच काम आहे मग काय.
कसला चिकलाय बघ.
हा आमची टीम.
तुमची टीम पळाली.
हा गेला गेला.
गेलाय. अरे तुमची टीम पळाली.
आम्ही माझी टीम गेली. चल गायचं कुणाच्या मागे गेलं ना, काय काय समजत तर नाही. वाचत गेलं. लाल चहा नुसती लाल चहा भाजी नाही. वाईट गेला होता नुसती यांना लाल चहा भाजी. नाही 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 नाही, मला गप्प बसायला. आधीच कलर कसा आहे ना, कोणता चष्मा घेतो रे? कुणी मला एक चष्मा भाऊ इकडे कसा दिसतोय? 60 रुपयाला द्या. बरोबर आहे का? नको, चल ओरिजिनल घेऊ आपण. कुठे ये, कुठे गेलं बाकीचं?
तिकडे तिकडे नाही, तिकडे गोट्या आहे, दिसतंय का पुढं? जित्या जित्या दिसतंय जित्या. बघू ना, तो बघ, तो बघ कसा बोटा करीत आलाय. काय रे, एकटाच फिरतोय फिरतोय म्हणजे. चल ना आमच्या बरोबर, आम्ही आहेत ना.
चल ना.
आम्हाला असं कॉल बी करतो असे वेळी. कुठं तू पण बरोबर चाललेला समजला.
नाही रे बाबा, आपण सभ्य माणूस आहे, सिंगल.
असं शिवा, असं शिवा नका देऊ ब्लॉग मध्ये, वेगळा वाटत ना थोडसा.
कसला बोलतो बा?
नाही नाही नाही, काहीतरी विषय असेल.
डबल वाला माणूस आहे बघ ह्यो.
एकटाच डबल, तो डबल ना टिबल ला असेल तो. असा माणूस आहे तो. त्या माणसाचा नाद नाही करायचा. आमची तीन चार माणसं कुठे गेले आणि कुठे डायरेक्ट गायब झाले.
तीन चार माणसं या आताच कामाच्या बाहेर गेलो.
हा का? ते कुठे गेले काय समजत नाही. ते कुणाच्या ह्याच्यावरती आहेत. सगळं लालशावरती आहेत. काय बोलतो?
सगळं पोरी बघायला आले आज जत्रा फिरायला कोण नाही आला.
नाही, पण जत्रेमध्ये एवढी गर्दी पण नाही काय.
हा, यंदा गर्दी नाही पाहिजे तशी.
ती फक्त रविवारी तुम्हाला गर्दी असेल, रविवारी आपण ब्लॉक करू, काय टेन्शन नाही.
रविवारी फक्त नवसवाला दिसते.
नवसाला आहे तर आपला एक नवस आहे. चला. याचा पण एक बायकोचा नवस करायची, इथंच करू.
लवकरच.
लवकरच ना?
लवकरच.
आधी पोराचा करता का बायको करता?
बायकोचा करू पहिले, पोर नंतर होईल.
हा ना? यार, अशी पोरं आहेत ना, विचित्र शब्द वापरतात. ते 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 तिकडे गेलो. थांब. गोट्या शेट, गोट्या शेट बघा आपल्या ना, मावा कुल्फी घेते, मावा कुल्फी. अख्खी टोली येते काय जाता.
आता की टोली येईल ना मग.
आम्ही घेऊन टाकू आधी.
बस. चोको.
दे ना चोक्को का ना. बाईला उपवास आहे, देऊ का? आहेत. हा, बाय.
येऊ का दर्शन खातो का?
कसं आज बोलशील तर देईल चल तुला.
नको.
नको काय?
पाहिजे ते बोल तू.
मला चार वीस घरी नेतो.
पाणी पण नाही काय घरी आता.
चुप चुप चुप.
ए पात्या, दर्शाला ऑफर दिले का?
गोट्या कुल्फी आहे ना? नाही का तुला?
पाहिजे त्या घे, पाहिजे की त्या असतील.
एवढं नाही का बोल. नाही येणार नाही म्हणा एकट्याला.
हा, तर ते का बघत बसले काय?
मग मला पण, मग मला पण.
दे ना. का का दे का? नाही नाही, जाऊ दे त्याला, वरून खा ना, देतो ना.
काल्या बाबा बाई कसं आहे?
एवढा काय?
काल्या जाऊ दे, थोडं ठेव.
मावा कुल्फी किती लागते? हे बघा, सगळे घेतले आता. खाल्लो भेटू, खाल्लो. एकटा झालाय, काय विषय काय समज.
जोडा आहे ना आतमध्ये.
कोण वहिनी आले?
वहिनी आले.
गाईज, वहिनी पण आहे आज, त्या फुल चमकतोय.
पुढच्या वर्षी धमाका ना डायरेक्ट.
मग डायरेक्ट मग.
नाही, मेच्या आधीच.
अरे वा, असं फटाके फोडायचे तुम्ही पण.
यो भाऊ शाहरुख खान झालता, शाहरुख खान झालता निघत. कसा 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 आजो आजो बॉडीगार्ड आजो वाटी नाद नाही करायचा. आज नाही ऐकत सगळी चष्मे झालं कुण्या चिट मागे आहे. आज नाही ऐकत. ए चला याच्यामध्ये जाऊ बसायला त्या बावल्यामध्ये.
एंट्री देतोय का विचार.
ए चल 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 जाऊ, चल चल चला. काय जात आम्ही जाऊ बघू. घेतो का घेतात का आम्हाला असं वाटतं नाही घेणार. इथं विचार इथं दर्शा तू पण जा ना ते. ए चल ना आपण जम्पिंग जपांग जम्पिंग जपांग. BMW आपलीच आहे ती, काल चोरून दिले. ए आम्हाला घ्या ना. छोटे आहे ना. ए आजाऊ त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये विचारून विचारून बघू चल ना. ए नाही देणार बसून. सगळी मोठी गोडी झाली चाल नाही बसून दे. काय दर्शा यो निघत बस ना तिथं असं मंगल बिंगल सूत्र लावलं ना तिथंच येतोय.
तिथंच
घ्यायचे तर घे ना.
मला पण शिकायला लागल वाजवायला.
मग काय आपले चाबू अजय उद्या आपण चाबू घेऊन येऊ आपली.
हा यो यो
येवा. काय नाही उद्या आज आपण चाबू घेऊन येऊ. डायरेक्ट सटकावचं पैसे नाही दिले तर दुसऱ्याला नाही डायरेक्ट समोर सटकावचं सांगा जा.
दुसऱ्याला का आपल्या नाही मारून घ्यायचा. ए याला घ्या रे, कुण्याला घ्या. कुण्या कुठे गेला बघ, काय होईल कुण्या.
छान कालोख कालोख नाही झाला, कालोख नाही झाला, कालोख नाही झाला दिसल तो. काय रे कुण्याला बोललो कालोख नाही झाला दिसल तो कुण्या. काय विषय नाही.
कुण्या काय बे गेला कोणाला तरी घेऊन.
कुण्या ना डायरेक्ट गायब होतो, काय त्याचा विषय समजत नाही आल्यापासून. त्याचा कोणतरी आलाय काय देऊ. अरे होय कुण्याचा विषय कसा आहे आल्यास ना गायब होतो नुसता. हा असतो यो. काय दुसरी फेरी आहे का इथली? दुसरी फेरी आहे आमची.
आता बघू कशा पोरी दिसतात.
हा दुसरे आता त्यांच्या आजा होऊन आलाय ना अजून जोश आहे. लाल चाव घे ना दर्शा, लाल चाव लाल चाव ही काय लाल चाव?
कुठे येऊ? नको, ती नाही पटत आपल्याला.
मग कोणती लाल चाव पाहिजे? पाठीमागून बॉ पाठीमाग ना बोंग घ्यायलाच बोंग झालं. चाकू विकू घेतो का इथं सूर्य हिरा ठेवला.
चाकून आयफोन का रे वा.
काय ते आताच एक व्हिडिओ केली झुमक्यांची. झुमकं घेऊ तरी कुणाला कोणच नाही, नशीबच नाही.
झुमकावाली शोधायला लागेल आता पण.
हा झुमक्याली तू गाजरा घेतो का इथं? गाजरा घे, गाजरा घेतो का गाजरा? काय गोटे काय बोलत नाही, काय विषय काय समजतच नाही का तुझा? हे बघा बघा हे येडाले सगळे. आता आम्ही पण भोंगा घेतो. कोण पुढे म्हणजे असं आहे ना, बोलतात कामाला जायचे, आधी बोलतात कामाला जायचे आणि इकडे जत्रा फिरतात. काय विषय? तू इकडे बघ तू. नाही नाही, पण तू बोलले ना मला कामाला जायचे. ते सचिन भाऊ बघ काम इकडे. तुम्ही मी तुला त्याला आधीच बोललेलो, काहीतरी विषय आहे. तू तो नको ना ठेवू, हात काय ठेवतो इकडे.
काय विषय नाही.
रॉयल एंट्री मारली एकट्याने, एवढं लक्षात ठेव.
त्याचा घे बाबा, त्याचा घे पहिला कुठे.
त्याचा घेतला तू पहिले. तू तुझा सांग विषय काय. काय सचिन भाऊ, तुला याने आणला का?
काय म्हणतो, जत्रा हा, कोळीच्या जत्रेला.
मला म्हणतो जत्रे वित्राला नाही जातो म्हणतो, कामाला जायचे म्हणतो.
पाया पडला नाही तुझी.
बरोबर पडला पाय कुणाच्या.
पाया पडायला असं आलाय का पुढच्या वर्षी जोड्याने आलो पाहिजे.
अरे यंदा जोडीने आलता तू असं बघ.
जोडा येईल, थांब जरा.
कधी?
पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी थांब. सध्या बिनजोडला नाव दिलंय.
हा काय
नाव केलं
चर्चा
जोड होते होईल का वाटतं का?
व्हॉट्सअप वरती.
बस.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
शेअर करा आणि कमेंट पण करा.
कमेंट नाही करू मी अकरा करू.
कमेंट मध्ये सांगा कोण असला तर बाईचं लग्न करायचे. बस लय झाला काय आजच्या एवढाच.
कोपऱ्यात उचलेला टी शर्टच घ्यायचं होतं ना.
किचन आयटम
त्याला शिजाचे 15 वार.
त्याला विचारतो 15 वार 15 वार नुसतं येतो, त्याला विचारतोय. वाद नको येऊ मग, नको येऊ मग. वाजत नाही, काय फायदा नाही. यंदा जत्रा नाही ना भरली माझ्या.
नाही भरले यंदा, काहीच गर्दी नाही.
हा
यंदा काहीच गर्दी नाही.
काहीच मजा नाही ना.
आता महिनाभर चालेल जत्रा.
काय रे, काय विषय झाले तुमचा?
जोड जोड लाव त्याला बिनजोडचा वांदे.
इकडे सचिन वाला जोड लावून टाका. भेटल भेटल. इथं आम्ही दोघं उभं आहे तरी तरी माहित नाही काय ना. दोघं बघा, दोघं बघा ते दोघं. ये बा, पकडलं पकडलं दोघांना. जाम बेकार, काय समजत नाही. कारण कुणाटी झालं एवढा एवढा कुणाटी. दर्शा इकडे दाखव कसं आहे.
अबे शेरले.
ए बदल अजय काय बोलतील? अरे सुरज दा, सुरज भाऊ भेटला आपल्याला. काय बोलतो?
दर्शन घेऊन आलो.
येतोय.
जेवून आलो ना, जेवून आलो.
काढ लगेच. ए, काढ.
काय काय बोलू, जत्रेला गर्दी नाही रे एवढं.
काय बोलतो? दर्शन झालं का?
दर्शन झालं, आता दर्शन घेतलं.
ते बघ काय मग करतो फेरी इकडे काय समजतच नाही. असा कांटाळा आलाय, काय गर्दीच नाही. काय अजय काय बोलतो, यंदा काय गर्दी वाटते तुला?
आज मंगळवार ना भाऊ, उपवास. पोरा पोरींच्या हटी पकडतात.
ही सगळी हे बघा टॅटू बिटू काढतो का?
हा.
बोल तू काहीतरी दोन शब्द बोल.
पोरांच्या मध्ये थांब सूरज.
हा ना, आहे ना. हाय.
हाय हाय करतो, हाय हाय करता करता.
मी काय म्हणतोय?
जोडीदार निवडतोच लगेच.
हाय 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 बोलता बोलता.
हाय बोलता बोलता जोडीदार लगेच निवडतोय.
मग काय काय ते दोन शब्द आपल्या युट्यूब चॅनल साठी.
कोळीची जत्रा दरवर्षी सारखी भरली नाही.
हा.
जरा कमीच आहे. मंगळवार पण आला, देवीचा वार आहे, लोक आलीच नाही जत्रेला. महिनाभर चालेल आता. कोंबडी बकरी घेऊन यायची सगळी.
सगळी उद्या, आज सगळ्यांना उपवास. काय बात नाही यो यांचा काही विषय नाही समजत. काय घ्यायचे?
नवस नाही, त्याचा नवस आणायला लागेल परत.
काय नाही. हा सूर्या शेठ, सूर्या शेठ माय एकटाच निघत पडत होता.
आपला एक फोटो घ्या.
नक्की गेलता कुठं? एकटाच आलाय. हा? नक्की कुणाला कुणाला घेऊन आलाय?
अरे कुणाला नाही रे.
मंगळसूत्र, मंगळसूत्र घेतो काय?
ए रे त्या तुमच्या पाहुण्यांकडे जावा ना घेऊन, पोरांना घेऊन मी येतो लगेच तिथं.
तर दोघच त्याला घसरलं, काय आवाज नाही देत ना काय नाही. यो बघा मित्रांनो, जत्रेचं सर्व फिरून झाली. आम्ही आलो आता पोचलोय आमच्या पाट्यावरती. हे बघा सगळी आली, दर्शन पण आहे. अजून दोन गाड्या आल्या. गाईज आपल्या इथेच आपला ब्लॉग एंड करतो. आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट नक्कीच करा.
नक्कीच का.